चंदगड तालुक्यातील लोक मेहनती आणि प्रामाणिक आहेत. या कष्टकरी जनतेला आर्थिक आणि औद्योगिक पाठबळ मिळाल्यास इथल्या महिला नक्कीच प्रगती करतील. त्यासाठी साईनाथ मल्टीस्टेट सोसायटीच्या माध्यमातून महिलांना प्रोत्साहन मिळेल, असा विश्वास आमदार शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केला. साईनाथ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या चंदगड शाखा उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते.
साईनाथ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या चंदगड शाखेचा शुभारंभ आमदार शिवाजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी संचालक प्राध्यापक डॉक्टर सुरेश चौगले यांनी संस्थेची माहिती दिली. महिलांना उद्योगाच्या नवीन संधी उपलब्ध करून देण्यासाठी संस्थेच्या माध्यमातून कायम सहकार्य असेल, अशी ग्वाही चेअरमन उत्तम जाधव यांनी दिली. तर आमदार शिवाजीराव पाटील आणि माजी मंत्री भरमूअण्णा पाटील यांनी साईनाथ सोसायटीला शुभेच्छा दिल्या. कोणतीही संस्था ही सभासदांच्या आणि जनतेच्या विश्वासावर मोठी होते. लोकांची आर्थिक गरज ओळखून साईनाथ मल्टीस्टेटनं सहकार्य करावं, त्यातून लोकांचा विश्वास वाढेल आणि संस्था देखील मोठी होईल, असं भरमूअण्णा पाटील यांनी नमूद केलं. तर आमदार शिवाजीराव पाटील यांनी चंदगड तालुक्यातील कष्टकरी जनतेला साईनाथ सोसायटीच्या माध्यमातून आर्थिक पाठबळ मिळेल आणि त्यातून महिला स्वयंपूर्ण होतील, असा विश्वास व्यक्त केला. यावेळी चंदगडच्या नगराध्यक्षा प्राची काणेकर, उद्योजक लक्ष्मण गावडे, सदानंद पाटील, शाहू पाटील, प्राध्यापक NS Patil, Subhash Bhosale, Balwant Londhe, Bharmu Gawade यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.